तुझीच मी अशीही भाग एकोणवीस. लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की तिला बघताच क्षणी ती राहुलच्या मनात भरली होती, पण आता ती त्याच्या मित्राची बायको होती. त्याने अंशच्या डोळ्यात तिच्यावर असणारं प्रेम बघितलं होतं आणि प्रियाचंही अंशवर प्रेम आहे हे त्याला जाणवलं होतं. ती कधीच त्याची होऊ शकणार नाही विचार करून परत राहुलचे डोळे भरून येतात. तो कसंबसं स्वतःला सावरून गाडी स्टार्ट करून तिथून निघून जातो. आता पुढे. प्रिया बेडवर विचार करत बसलेली असते. एवढ्यात अंश प्रियासाठी सूप घेऊन येतो. त्याला बघून प्रिया नीट उठून बसते. अंश तिच्याजवळ बसून स्पूनने तिच्यासमोर सूप धरतो. Priya, have it. अंश तिच्यासमोर स्पून धरत बोलतो. नकोय मला तुझ्या हातून, माझं मी घेते, दे इकडे. प्रिया रागातच त्याच्याकडे न बघता बोलते. प्रिया, चुपचाप तोंड खोल, नाहीतर तुला कसं खाऊ घालायचं मला बरोबर कळतं. सारखं अन्नावर राग काढायचा, उपाशी राहायचं आणि कुठेही चक्कर येऊन पडायचं एवढंच येतं तुला. धर तोंड खोल नाहीतर. जरा जोरदार आवाजात अंश बोलतो. खरं तर त्याचं असं अधिकारवाणीने बोलणं ऐकून तिला खूप आवडतं. आपोआप रडायलाही येतं. तिच्या डोळ्यात पाणी बघून तो पटकन बाऊल बाजूला ठेवत तिला जवळ घेत अश्रू पुसतो आणि परत काहीच न बोलता स्पून समोर धरतो. तीही काहीच न बोलता सूप पिते. दोघात कोणीच बोलत नाही, पण अंश हॅपी असतो. ॲटलिस्ट ती अजूनही त्याच्या शब्दांचा मान ठेवते. सूप पिऊन झाल्यावर नीट तिला मेडिसिन देऊन तिचा हात हातात घट्ट पकडून झोपायला सांगतो. तीही शांतपणे झोपी जाते. एवढ्यात अंशचा फोन वाजतो. अंश पटकन फोन सायलेंटवर टाकून प्रियाच्या केसांवर ओठ टेकवत तिच्या अंगावर ब्लँकेट टाकून मोबाईल घेऊन बाल्कनीत निघून जातो. अंश कॉल बॅक करणार एवढ्यात परत त्याचा फोन वाजतो. अंश कॉल रिसीव्ह करतो. हॅलो. अंश कपाळावर अंगठा घासत बोलतो. हॅलो, अरे कधीची आम्ही दोघे तुमची वाट बघतोय, कुठे राहिलात तुम्ही आणि किती कॉल केले, का रिसीव्ह करत नव्हता? देव लगेच त्याची बुलेट ट्रेन चालू करतो.
ते मी आणि प्रिया. अंश बोलत असतो तर मीरा मध्येच बोलते. डिअर नवरोबा, तो त्याच्या बायकोसोबत रोमान्स करत असेल. मीरा अंशची खेचत बोलते. ओ असं आहे तर, देव बोलतो. हो असंच आहे. तू कशाला उगाच कबाब में हड्डी बनतो, मीरा बोलते. मी नाही, आपण दोघे, देव तिला करेक्ट करत बोलतो. मी नाही, तूच आहेस. दुसऱ्यांना डिस्टर्ब करतो आणि स्वतःही काही करत नाही. अनरोमॅन्टिक कुठला, मीरा वाकडं तोंड करत बोलते. थांब, बघतोच तुला नंतर, देव चिडून बोलतो. हा बघ बघ, इथेच आहे मी, मीरा बोलते. एक गप्प बसा तुम्ही दोघे, अंश ह्यांची बडबड ऐकून वैतागून बोलतो. हां बोला महाशय, कधी येताय तुम्ही डिनरसाठी मिस्टर अँड मिसेस देशमुख? देव बोलतो. आम्ही नाही येत आहोत, अंश बोलतो. काय? मीरा आणि देव ओरडून बोलतात. अरे किती जोरात ओरडताय, कानाचे पडदे फाटतील माझे, अंश बोलतो. अरे पण आपलं ठरलं होतं ना आज डिनरला जायचं, देव बोलतो. हो, आणि प्रियाने प्रॉमिस केलं होतं येईल म्हणून, मीरा नाराज होत बोलते. येणार होतो आम्ही, पण प्रियाला बरं नाहीये, अंश बोलतो. का, काय झालं तिला? मीरा काळजीने बोलते. जास्त काही नाहीये, थोडा ताप आहे, डॉक्टरने आराम करायला सांगितलं आहे, अंश बोलतो. ओके, आम्ही येतो, देव बोलतो. नको, आता खूप लेट झालंय आणि प्रिया रेस्ट करते, तुम्ही उद्या या, अंश बोलतो. ओके, काळजी घे, मीरा बोलते. Okay, bye, good night, Ansh बोलतो.
Bye, good night. देव आणि मीरा बोलतात. अंश कॉल कट करून बेडरूममध्ये येतो. एक नजर प्रियाला बघतो आणि लॅपटॉप घेऊन सोफ्यावर जाऊन बसतो. त्याने लॅपटॉपवरच त्याचं प्रायव्हेट फोल्डर उघडलं. त्यावर पासवर्ड टाकला आणि ओपन केलं. त्यावर त्याचे आणि प्रियाचे कॉलेजमधील खूप सारे फोटो होते जे त्याने सेव्ह करून ठेवले होते. अंश एक एक फोटो झूम करून पाहत होता. त्याने खळखळून हसणाऱ्या प्रियाच्या फोटोवरून हात फिरवला. सॉरी पियू, आज परत मी तुला खूप दुखावलं. I am sorry and I promise Piyu, मी परत तुला कधीच दुखावणार नाही. पण तुला दुसऱ्या कोणासोबत पाहून मी पझेसिव्ह होतो आणि माझा माझ्यावर कंट्रोल राहत नाही. अंश तिच्या फोटोवर हात फिरवत तिच्याशी बोलत होता. तेवढ्यात त्याची नजर एका फोटोवर जाते ज्यात प्रिया गाल फुगवून बसलेली असते आणि अंश कान पकडून तिची माफी मागत होता. तो फोटो पाहून अंश गालातल्या गालात हसतो अन नकळत भूतकाळातील आठवणीत जातो. आज रोज डे असतो. कॉलेजमध्ये कपल एकमेकांना रोज देत असतात. अंश आणि त्याची गँग ग्राउंडवर उभे राहिलेले असतात. टीना येऊन त्यांना जॉईन होते. एवढ्यात अंशच्या डोक्यात एक आयडिया येते. तो टीनाला घेऊन बाजूला जातो आणि तिला त्याचा प्लॅन सांगतो. तशी टीना त्याला नकार देते. टीना प्लीज, तूच माझी हेल्प करू शकतेस. अंश बोलतो. अंश, हे काय बोलतोस तू? मी असं काही करणार नाही. प्रिया माझीही फ्रेंड आहे, ती दुखावली जाईल. टीना रागवत बोलते. टीना प्लीज ना, तू माझीही फ्रेंड आहेस ना, माझ्यासाठी एवढं नाही का करू शकत? अंश नाराज होत बोलतो. ओके ओके, जास्त मस्का नको मारू. टीना हसत बोलते. Thank you thank you, Ansh खुश होत बोलतो. टीनाही त्याला हसून ओके बोलते आणि तिथून निघून जाते. इकडे प्रिया कॉलेजमध्ये एंट्री करते तसे टीना अंशला मॅसेज करून सांगते आणि पळत तिच्या जवळ येते. हाय प्रिया, टीना बोलते. हाय टीना, प्रिया हसून बोलते. आज रोज डे आहे माहीत आहे ना? टीना बोलते.
हो, पण या डेचा आणि माझा दूरदूरपर्यंत संबंध नाही. प्रिया बोलते. अगं असं कसं म्हणतेस? बघ कोणी प्रपोज केलं तर? टीना बोलते. नाही, तू उगाच मला पकवू नको. प्रिया बोलते. ओके जाऊ दे, मला कोणी प्रपोज केलं तर मी डायरेक्ट हो बोलणार. टीना बोलते. दोघी बोलत येत असतात तसे प्रियाचं लक्ष समोर जातं तर अंश चालत त्यांच्या जवळ येत असतो. प्रिया त्याच्याकडे बघून हसते. अंशही हसून बघतो. तो तिला न्याहाळत तिच्या दिशेने येत असतो. प्रियाने आज लाईट पिंक कलरचा फुल स्लीव्ह अनारकली वेअर केलेला असतो. चेहऱ्यावर मेकअपचा लवलेशही नसतो. Natural beauty. डोळ्यात लायनर, मॅचिंग इयरिंग्ज, कपाळावर व्हाईट स्टोनची टिकली, केस मोकळे सोडलेले. पायात हाय हिल्सचे सँडल. बोलताना ओठांची होणारी हालचाल. अंश तिला एकटक बघत असतो. प्रिया आणि टीना त्याच्या जवळ पोहोचतात तरी अंश एकटक प्रियाला बघत असतो. टीना खोकते तसे अंश भानावर येऊन गुडघ्यावर बसून प्रियासमोर रोज धरतो. तशी प्रिया हसून ते रोज घेणार तेवढ्यात अंश पटकन बोलतो, Happy rose day Tina. Thank you Ansh. Tina ते रोज घेत हसून अंशच्या गालावर किस करते. अंश रागातच टीनाकडे बघतो तशी ती प्रियाकडे इशारा करते. अंश प्रियाकडे बघतो तर ती चिडून अंशकडे बघून तिथून निघून जाते. How dare you Tina, तू मला किस केलंस? अंश रागातच टीनाकडे बघत बोलतो. अरे पण प्लॅनप्रमाणेच केलं ना. टीना हसून बोलते. पण किस करायचं हे प्लॅनमध्ये नव्हतं. अंश बोलतो. ओके सॉरी. टीना खांदे उडवत बोलते. अंश काही न बोलता चिडून तिथून निघून जातो. टीना त्याला जाताना बघून मनातून चरफडत असते. अंश प्रियाला शोधत ग्राउंडवर येतो तर समोरील दृश्य बघून त्याची तळपायाची आग मस्तकात जाते.
एक मुलगा गुडघ्यावर बसून प्रियाला रोज देत असतो. प्रिया हसून ते घेणार एवढ्यात अंश येऊन त्या मुलाची कॉलर धरत प्रियापासून दूर करतो. शुभम, तुझी हिंमत कशी झाली तिला रोज द्यायची? अंश बोलतो. तू कोण मला विचारणारा? फक्त तिचा बेस्ट फ्रेंड आहेस, बॉयफ्रेंड नाही, समजलं? तो मुलगा म्हणजे शुभम कुत्सितपणे हसत बोलतो. तसा अंश चिडून त्याला एक पंच मारतो. अंश काय करतोय, सोड त्याला. प्रिया चिडून अंशला दूर करत बोलते. शटअप आणि तू जा इथून. अंश रागातच प्रियाला बोलून परत शुभमवर धावून जातो. मी कुठेही जाणार नाहीये, तू सोड शुभमला. तुला काय फरक पडतो मला कोणीही रोज दिला तरी? तू पण तर दिला ना टीनाला रोज, मी काही बोलली का? प्रिया रागातच बोलते. हो दिला मी तिला रोज, ते फक्त तुला जळवण्यासाठी. आणि मला तुला कोणा दुसऱ्यासोबत बघून फरक पडतो कारण तू फक्त. अंश मध्येच बोलायचं थांबतो. काय तू फक्त? प्रिया अधीरतेने बोलते. कारण कारण तू फक्त तू फक्त माझी बेस्ट फ्रेंड आहेस आणि हा अंश देशमुख स्वतःची फ्रेंडशिप कोणा दुसऱ्यासोबत शेअर नाही करू शकत. अंश त्या शुभमला ढकलून देत प्रियाजवळ येत बोलतो. तिला वाटलं होतं अंशच्या मनात तिच्याबद्दल फिलिंग असतील, पण अंश फक्त तिला बेस्ट फ्रेंड मानतो हे ऐकून प्रियाचा चेहरा पडतो. ती काही न बोलता तिथून निघून जात असते. तसा अंश शुभमकडे वळून बोलतो. लांब राहायचं प्रियापासून, ती फक्त माझी आहे. अंश त्याला धमकी देत बोलतो आणि पळतच प्रियाच्या मागे जाऊ लागतो. प्रिया माझी नाही झाली तर मी तिला तुझीही नाही होऊ देणार अंश. शुभम प्रियाच्या मागे जाणाऱ्या अंशच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत कुत्सितपणे हसत बोलतो. तेवढ्यात त्याचं लक्ष टीनाकडे जातं, जी हातातील गुलाब कुस्करत रागात प्रिया आणि अंशकडे बघत असते. तसे शुभमच्या चेहऱ्यावर एक राक्षसी हसू येते. क्रमशः.
भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. Stay tune. धन्यवाद.